हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजच्या आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस, शालिवान शक एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, आयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. दुपारी तीन वाजून दोन मिनिटांनंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे हस्त नक्षत्र आहे. सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनंतर चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांनंतर ब्रह्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी तीन वाजून दोन मिनिटांनंतर वनेश करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून एकवीस मिनिटांनंतर विष्टी करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आपल्या सिंह राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे हस्त नक्षत्रे शुक्ल योगे गरज करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला एखाद्या धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. साखरपुडा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक आठ, दहा, बारा, पंधरा आणि सोळा. डोहाळ जेवण करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक दहा, बारा आणि पंधरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक आठ, दहा, पंधरा आणि सोळा. जावळ करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक आठ, पंधरा आणि सोळा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सहा, आठ, चौदा, पंधरा आणि सोळा. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मित्रांनो माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी या धार्मिक विधींसाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ महादेवाची अर्थात शिवलिंगाची आपण करू शकता घरी किंवा मंदिरामध्ये. घरी करायची असेल तर यासाठी नियम थोडे वेगळे आहेत, ते पंडिताकडून आपण जाणून घ्यावे. त्यांचे पालन आपल्याकडून होत असेल तरच आपण घरी देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करावी, अन्यथा करू नये. जवळच्या जागृत मंदिराचा आधार घ्यावा मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक सहा, आठ, पंधरा आणि सोळा. मित्रांनो, वरील काही तारखांच्या मुहूर्तामध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कृपया मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. आणि आपल्यासाठी असा मुहूर्त नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने आणखी काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, कारण तो मुहूर्त नसणार आहे, त्यामुळे आपल्याला त्याचे फल मिळणार नाही. आपला वेळ आणि पैसा वाया जाईल. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो शुभ दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो हरतालिका व्रताचरण आहे, यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता. यासाठी नियम, पूजा विधी वगैरे सगळं काही त्यामध्ये दिलेले आहे, मुहूर्त दिलेले आहेत मित्रांनो, तो व्हिडिओ आपण पाहू शकता. माझ्या सर्व माता भगिनींना नम्र विनंती आहे, त्याप्रमाणे आपण व्रताचरण करण्यास हरकत नाही. उपवास मात्र आपल्याला करावा लागणार आहे हरतालिकेचा, तो उद्या सकाळच्या देवपूजेत नैवेद्य दाखवण्यापुरता. नंतर परत गणेशाची स्थापना आपल्या घरी होत असेल तर त्या तोपर्यंतही आपल्याला उपवास करायचा आहे.
त्या मधल्या काळामध्ये, हे लक्षात घ्या. अग्नी पृथ्वीवर दुपारी तीन वाजून दोन मिनिटांनंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर या वेळेनंतर आपण करू शकता आणि रेग्युलर आहे ते केव्हाही करू शकता. राहूकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या काळात जर आपली राहूच्या प्रभावाने कामे होत नसतील, रखडत असतील, बिघडत असतील तर ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह सध्या वक्री आहे, अजून दोन चार महिने तो वक्री राहणार आहे आणि या त्याच्या गोचर वक्री ग्रहाचा परिणाम जो आहे तो जसा जातकाला शनी ग्रह असेल शुभ किंवा अशुभ त्याप्रमाणे होणार आहे मित्रांनो, हे लक्षात. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवराम महादेव.